नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. police bharti 2025 भरती प्रक्रियेसंदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. इम्पॉर्टंट अपडेट पाहू शकता. पुणे पोलीस दलामध्ये 850 नव्या जागा भरल्या जाणार आहेत. या संदर्भातली माहिती जी आहे देण्यात आलेली आहे. पुणे पोलीस दलात 850 नव्या ज्या जागा आहेत त्या भरल्या जाणार आहेत. या पुण्यातील पहिल्या भेटीत गृहराज्यमंत्र्यांनी याची घोषणा केली आहे. पाहू शकता, पुण्यात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज पोलीस आयुक्तालयात जी बैठक घेतली, या आयुक्तालयात पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतल्यानंतर योगेश कदम यांनी माध्यमांशी संवाद साधला. यामध्ये योगेश कदम यांनी आज पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यासोबत बैठक घेतली. शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा घेतला. त्यानंतर बोलताना त्यांनी पोलीस दलात 850 नव्या जागा भरणार असल्याची माहिती दिली आहे. पुण्यातील पहिल्या भेटीत हे गृहराज्यमंत्र्यांनी याची घोषणा केली आहे. लवकरच 850 जागांसाठीची जी पुणे पोलीस दलासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे ही जारी केली जाईल. या संदर्भातलं जी बिंदू नामावली आहे किंवा या पद्धतीची महत्त्वाची जी प्रत्येक पोलीस स्टेशननुसार रिक्त जागांची माहिती अपडेट केली जाईल, माहिती मागवली जाईल आणि यानंतर ही जाहिरात जी आहे दिली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट पुणे पोलीस दलामध्ये 850 नव्या जागांची भरती प्रक्रिया जाहिरात येणार आहे. यासाठी जे इच्छुक आणि पात्र उमेदवार आहेत तयारी करू शकतात. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.